कर्जत पंचायत समितीच्या माजी उपसभापती इंदुराताई, बाबाजी पालकर, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, सोमनाथजी ठोंबरे, आदरणीय पत्रकार बाबूशेठ पोटे, ज्यांचा खऱ्या अर्थाने आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार होता आमचे आवेशजी जुवारी, मोगरज ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दत्ताजी सुपे, महेशजी मशे, उत्तमजी पालांडे, राजेशदादा पारठे, ऐनकर दादा, मोहनदादा केदारी, विजय अण्णा, उपस्थित असलेले कर्जत खोपोली तालुक्याचे अध्यक्ष राहून, खालापूर तालुक्याचे अध्यक्ष राहून गेले आमचे संतोषजी बैलमारे, शेखरदादा पिंगळे, भूषणजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिशभाई, सर्व प्रमुख व्यासपीठावरील आमच्या समोर बसलेला सुरेखाताई असतील, सुचिता लोकरे असेल, आमची युक्ता भूपतराव असेल, वैशालीताई जाधव असतील, समोर बसलेले आमचे जलील शेठ नजी साहेब असतील, सर्वच व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जयेंद्रजी देशमुख असेल, नवीनजी देशमुख असेल, रमेशदादा दलवे असतील, RK Kolambe साहेब असतील, उपस्थित सर्वच प्रमुख मान्यवर, खऱ्या अर्थाने आज सर्वांनी सांगितलं का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात. आज खऱ्या अर्थाने मोगरज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ आणि त्याचप्रमाणे साळू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेशजी जुवारी आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचा मनापासून आपण त्यांचं स्वागत करू, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण आपण अनेक दिवस बघतो, सर्वांनी सांगितलं तर मागच्या या विधानसभेमध्ये आपण अपक्ष उमेदवारी लढवली, त्यानंतर आपल्याला अपयश आलं, परंतु या अपयशाला खचून न जाता आवेशाला आपण त्याच ताकदीने 23 तारखेला, मला वाटतं 23 नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा रिझल्ट लागला. 24 तारखेला आम्ही सर्वजण सुरेखाताई हजर होतो. आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली. एकही माझा कार्यकर्ता म्हणजे आजही आपल्या पक्षातून इकडून तर तिकडे झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल. तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून ज्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवेश तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमचे अनिल भाई असतील, तिथले फहीम शेठ असतील, तिथले आमचं मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि तो बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झालेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं का मागच्या 5 वर्षात सुद्धा सुधाकर घारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे.